दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
गेल्या काही दिवसांपासून श्री सिद्धेश्वर तलावामध्ये अनेक कासवांचा मृत्यू झालाय. आठ मे रोजी तर पंचावन्न कासवं मृत पावली होती. या कासवांचा मृत्यू कशामुळे झाला ते कारण शोधण्यासाठी पुणे येथे असलेल्या प्रयोगशाळेची मदत घेण्यात आली. मात्र कासवांचा मृतदेह मोठ्या प्रमाणात कुजले असल्यामुळं मृत्यूचं खरं कारण शोधणं शक्य नसल्याचं पुण्यातील प्रयोगशाळेकडून सांगण्यात आलंय. शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या श्री सिद्धेश्वर तलावामध्ये मासे आणि कासवांच्या मृत्यूचं सत्र अजूनही सुरूच आहे. सत्तावीस एप्रिल, आठ मे, चोवीस मे या दिवशी तलावातील मासे देखील मोठ्या प्रमाणात मृत झाले होते. या माशांचा मृत्यू देखील कशामुळे होत आहे अद्याप समजू शकलं नाही.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.